मेळघाटच्या भाजपा विधानसभा अध्यक्षा ज्योती सोळंके आपल्या मेळघाट ग्रामीणच्या दौऱ्यावर असताना घटांग गावाजवळ नागपूर इंदोर एसटी बस नादुरुस्त झाल्यामुळे अनेक प्रवासी भर उन्हात बस दुरुस्त होण्याच्या प्रतीक्षेत दिसून आले. भर उन्हात बसलेल्या प्रवाशांच्या अवस्थेला बघून ज्योती सोळंके यांनी नागपूर आगार व्यवस्थापकाला भ्रमणध्वनीवर संपर्क साधून मेळघाटात भंगार बस चालणार नाही अशा कडक शब्दांमध्ये खडसावले.
काढू का मी तपास घेऊ का? तुम्ही जे बोलताय चांगल्या अवस्थेत गाडी आहे, मी घेऊ का हिचा तपास? उत्तर द्या मला, तुमचं काम आहे उत्तर द्यायचं.
प्राप्त माहितीनुसार मेळघाट क्षेत्राच्या जवळपास 300 गावांचा संपर्क हा घाट वळणाच्या जीवघेणा रस्त्यातून होतो. असे असतानाही राज्य परिवहन मंडळाकडून आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रात भंगार बसेस पाठवून मेळघाट क्षेत्रातील आदिवासी प्रवाशांच्या जीविताशी खेळ खेळला जात आहे, ज्याचे नुकतेच उदाहरण पुन्हा एकदा गेल्या मंगळवारी समोर आले असून मधातच एसटी बसमध्ये बिघाड आल्यामुळे बसमधील प्रवाशांना लखलखत्या उन्हामध्ये बस दुरुस्त होण्याच्या प्रतीक्षेत बसावे लागले, ज्यामध्ये लहान मुले, महिला व वृद्ध प्रवाशांना कडक उन्हात बसल्यामुळे सनस्ट्रोकचा धोका निर्माण झाला होता. या सर्व बाबींना अनुसरून भाजपाच्या मेळघाट विधानसभा अध्यक्षा ज्योती सोळंके यांनी या संदर्भात नागपूर आगाराच्या व्यवस्थापकांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून चांगलेच खडसावले. यापुढे मेळघाट सारख्या घाट वळणाच्या रस्त्यावर भंगार बस मुळीच चालणार नाही. मेळघाटातील आदिवासी बांधवांकरिता चांगल्या उच्चकोटी दर्जाच्या बसेस पाठवण्याबाबत निवेदन लवकरच परिवहन मंत्र्यांना सादर करणार असल्याची माहिती ज्योती सोळंके यांनी दिली आहे.
गाडी आहे 6237, ती गाडी परतवाडा आगारातच ब्रेकडाऊन झाली. ती गाडी तिथेच उभी, तिथे रिफंड केलेलं आहे प्रवाशांना. आता ही गाडी आली 9220, ही गाडी तिथे ब्रेकडाऊन झाली घटांग्यात.
म्हणजे आता तिकडनं नागपूरमधनं येणाऱ्या गाड्या सगळ्याच अशा डिफॉल्ट राहतात का?
हो, ह्या गाड्या फॉल्टी जुन्या गाड्या आहे. या गाड्याला झालेल्या आहे 10, 8-8, 9-9 वर्ष झालेल्या आहे गाड्या.
हां हां.
आता इंदोर जातो म्हटलं तर इंदोरवरती नवीनच गाड्या पाहिजे.
आणि जी कालची गाडी तुम्ही म्हणताय बंद पडली, ती कुठल्या कारणाने पडली?
ह्या हा ती गाडी तिचं कारण नाही माहीत, त्याच्यावर दुसरे चालक होते, पण मला डेपोत ती गाडी उभी दिसली.
हो का?
6237 नंबरची ती गाडी आणि ही 9220 गाडी आहे, ही आता ब्रेकडाऊन झालेली आहे. आम्ही वारंवार त्यांना म्हणत आहोत की नवीन गाड्या पाठवत जा, कारण परतवाड्यावरून आम्ही इंदोरचा प्रवास करतो. रस्त्यात गाडीला काही झालं, ब्रेकडाऊन झाली तर मग आम्ही त्याच्यात काहीच करू शकत नाही. प्रायव्हेट मॅकॅनिक आणून त्या गाडीचं काम आम्हाला करावं लागतं. त्याच्यात मग प्रायव्हेट मॅकॅनिक 10,000, 5,000, 6,000, 8,000 ते बिल मागतात. बिल GSTचे पाहिजेत आणि त्याच्याजवळ त्या बिलाचे शिक्के नसतात, काही नसतात.
हम्म.
ते बिल जास्त झाले तर ते बिल मग ते पेड व्हायलाही NR 2 वाले म्हणतात की हे बिल आम्ही पास करू शकत नाही. वेळ पडला तर तिथंच गाडी उभी ठेवावी लागते. मग
बरं, आता एक मला सांगा, जे नागपूरचे शिंदे साहेब आहेत ते तर म्हणतात आमच्या गाड्या सगळ्या चांगल्या कंडिशन्समध्ये आहेत.
हां, आता ह्या जुन्या गाड्या आता तुम्हीच बघा, ह्या जुन्या गाड्या आम्ही त्यांना म्हणत आहोत की नवीन गाड्या पाठवा. शिंदे साहेब पाठवतात, पण ते जे हेड मॅकनिक ते गाड्या तर परस्पर बदलून टाकतात.
हेड मेकॅनिक, त्यांचं नाव काय हेड मेकॅनिकचं?
हेड मॅकनिक आता नवीन आलेले आहे, त्याचं काही नाव माहीत नाही मला.
बरं बरं
शिंदे साहेब पूर्वी आम्हाला ते गाड्या नवीन गाड्या पाठवत होत्या. आता मधात त्यांनी काय माहीत नवीन गाड्या का नाही पाठवून आले, काय काय कारण आहे काहीच माहीत नाही.
बरं बरं.
नाही तर मग तुम्ही असं करा म्हणा त्यांना, तुमचा जो इंदोरचा शेड्यूल आहे तुमचेच चालक पाठवा, डायरेक्ट पाठवा, कारण प्रवास लांब होते म्हणून क्रू चेंज ड्युटी दिलेली आहे.
हां. आणखी काय काय त्रास आहे गाड्यांमध्ये?
गाड्याची सीटं चालक सीट बरोबर नाही राहत, त्या सीटमध्ये स्वतः चालक घाटातून त्याचं नियंत्रण घेऊ शकते.
हं, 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 हं.
STची जे सीट असते ओरिजिनल, ते सीट आहेच नाही गाडीत. घाटामध्ये मी स्वतः घाटातला राहणार आहे प्रॉपर Dharniचा, आणि STची जे सीट असते घाटातली ती ओरिजिनल सीट पाहिजे, ती रबरवाल्या सीटा नाही पाहिजे.
हां हां
रबरवाल्या सीटा राहिल्या तर स्वतः चालक त्या गाडीवरून स्लिप होऊन अपघात होण्याची कोणती शक्यता असू शकते, गाडी खाईमध्ये जाऊ शकते.
हां. बरं.
आम्ही वारंवार सीटचा रिपोर्ट मारलेला आहे, पण सीट आतापर्यंत बदलण्यात आलेल्या नाही आहे.
केलेला आहे रिपोर्ट?
हो, लॉग शीटवर रिपोर्ट केलेला आहे.
बरं, ठीक आहे. कुणाकडे केला हा रिपोर्ट तुम्ही?
आम्ही त्या लॉग शीटवर रिपोर्ट केलेला आहे आणि ते NR2च्या लॉग शीट तुम्हाला उघडून बघू शकता.
हां, बरं
त्याच्यात प्रत्येक आम्ही वरती रिपोर्ट मारलेला आहे आणि खाली रिपोर्ट मारलेला आहे.
बरं, ठीक.
गेल्या काही वर्षापासून विधानसभा अध्यक्षा ज्योती सोळंके मेळघाटच्या ग्रामीण भागातील विविध समस्यांबाबत संबंधित प्रशासनास अवगत करून देत आहेत व त्या समस्या सुद्धा संबंधित प्रशासनाकडून सोडवून देत आहेत. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, मेळघाट.